श्री स्वामी समर्थ जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप सारा संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला नशिबवान समजा कारण देव संघर्ष करण्याची शक्ती त्यांनाच देतो ज्यांच्यामध्ये क्षमता असते तर स्वागत आहे तुमचं आपल्या माऊलीची सावली या चॅनलवरती तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना इच्छापूर्ण व्हाव्या ही स्वामी चरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांची न चुकता रोज सेवा करणारे कोट्यावधी भाविक आहेत अनेक जण स्वामींशी घरातील सदस्य असल्याप्रमाणे संवाद साधतात स्वामींवर सगळी काळजी चिंता सोडून स्वामींची सेवा करण्याच्या दृष्टीने अनेक जण त्यांच्या मग आपण स्वामींची जी सेवा करत असू मग ती नित्यसेवा असेल किंवा आपण संकल्पयुक्त सेवा इच्छापूर्तीसाठी करत असू बऱ्याचदा असं होत ना की आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत मग आपल्याला असं वाटतं की आपण एवढी सेवा करूनही आपल्याला केलेल्या सेवेचे फळ मिळत नाही तर त्याचं कारण हे आहे की कोणत्याही सेवेचे काही नियम असतात या नियमांचे पालन केलं तरच त्या सेवेचे फळ आपल्याला मिळतं आणि स्वामींची सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री सारामृताचे पारायण नित्यसेवेमध्ये तीन अध्याय वाचत असाल किंवा रोज सात अध्याय वाचत असाल किंवा तुम्ही संपूर्ण पारायण करत असाल महाराजांची कोणतीही सेवा नित्यसेवा श्री गुरुचरित्र पारायण किंवा श्री स्वामी चरित्र सारामृत वाचताना देखील यांचे काही नियम आहेत ते नियम पाळणे खूप गरजेचे आहे तर आजच्या या व्हिडिओमध्ये ते कोणते नियम आहेत जे आपल्याला पाळायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला पारायण करायचं आहे तरच आपण केलेल्या सेवेचे फळ आपल्याला मिळणार आहे तर कोणता महत्त्वाचा नियम आहे जो पाळायलाच पाहिजे ते आज आपण व्हिडिओमध्ये पाहूया आपल्याला माहीत आहे परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण ब्रह्म आणि अनंतकोटी ब्रह्मांड नायक आहेत त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही स्वामी महाराजांनीच निर्माण केलेली आहे प्रत्येक वस्तुत्व प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे असे आपला धर्म आणि संस्कृती सांगते आपण स्वामी सेवा ही स्वामी महाराजांना सर्वसाक्षी सर्वेश्वर मानून करत असतो तेव्हा स्वामी सेवा करताना स्थळ काळ आणि वेळेचे कसलेही बंधन आपल्यावरती राहत नाही परंतु हे जरी जितकंच सत्य आहे तितकंच आपल्याला इच्छित कार्यपूर्तीसाठी इच्छित कार्य पूर्ण होण्यासाठी जर आपल्याला संकल्पयुक्त पारायण करायचे असतील किंवा संकल्पयुक्त एखादी सेवा करायची असेल तर काही नियमांचे पालन हे करावेच लागते त्याच्यामध्ये एक नियम तुम्ही स्वामी चरित्र सारामृत वाचत असाल तर त्याला सुद्धा लागू पडतो मग भलेही तुम्ही हे सारामृत संकल्पयुक्त करत आहात किंवा मग तुम्हाला इच्छा नसतानाही म्हणजेच म्हणजे तुमच्या मनाची काहीतरी इच्छा धरून नाही तर तुम्हाला फक्त स्वामींची सेवा करायची आहे या कारणाने जर तुम्ही सेवा करायची म्हणून जरी स्वामी चरित्र सारामृत वाचन करत असाल तरी तुम्हाला हा नियम पाळलाच पाहिजे तर पहा आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक घरांमध्ये ज्या घरांमध्ये स्वामी चरित्र पारायण केलं जातं त्या प्रत्येक घरांमध्ये हा नियम पाळलाच पाहिजे जर हा नियम आपल्याला पाळणं शक्य नसेल तर मग आपण हे सारामृताचे वाचन पठन करून काही फायदा होत नाही हा नियम अत्यंत महत्वाचा आहे आपल्याला माहीत आहे की स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजे अमृत आसमान आहे आपल्या आयुष्यातील ज्या आपण अडी अडचणी असतील संकट असतील त्यांच्या पुढे जाऊन जेव्हा आपल्याला संकट सोडवायचे असतात तर आपल्याकडे एकच पर्याय गोष्टींसाठी स्वामी चरित्र सारामृत हे आपण वेगवेगळ्या पद्धतीने वाचू शकतो म्हणजेच काय तर पुस्तक एकच असणार आहे किंवा मग ग्रंथही एकच असणार आहे त्यातील ओव्या पण एकच असणार आहेत पण आपण जेव्हा एखाद्या विशिष्ट गोष्टींसाठी हे पारायण करत आहोत किंवा संकल्पयुक्त ही सेवा करत आहोत तर त्यांच्यासाठी असं सांगितलं जातं की याची साथ पारायण करा फलश्रुतीसाठी करा फलश्रुतीसाठी फलश्रुती कशा पद्धतीने पारायण करायचे आहे ते सुद्धा आज आपण आता बघणार आहोत तर आपल्याला जर एखादा आजार असेल आणि तो बरा व्हावा यासाठी जर आपल्याला पारायण करायचे असतील तर आपण या ग्रंथांची सात पारायण केली तर त्याचा चांगलाच फायदा होतो आपल्या मुलांना अभ्यासामध्ये यश मिळावं किंवा परीक्षांमध्ये यश मिळावं यासाठी सुद्धा सात पारायण संकल्प व्यक्त करावेत जर आपण सात पारायण केली तर त्याचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो आता हे पारायण विद्यार्थ्यांनी करायचं की आई वडिलांनी करायचं कोणीही केलं तरी चालते म्हणजेच विद्यार्थी पण करू शकतात विद्यार्थ्यांना शक्य नसेल तर आई वडील सुद्धा त्या विद्यार्थ्यांसाठी करू शकतात परंतु जर ते विद्यार्थी करत असतील म्हणजेच आपली मुलं हे पारायण जर करत असतील तर अतिशय उत्तम आहे त्यांना नक्कीच तुम्ही हे पारायण करू द्यावे त्याचबरोबर विवाह जमवून तो निर्विघ्नपणे पार पडावा असं वाटत असेल तर आपण एका दिवसाचे एक स्वामी चरित्र सारामृताचे संपूर्ण पारायण संकल्पयुक्त करू शकतो त्यानंतर नोकरी मिळवण्यासाठी किंवा मग व्यवसायामध्ये यश मिळवण्यासाठी सुद्धा आपण श्रीस्वामी चरित्र सारामृताचे पारायण केलं तर त्याचा खूप चांगला फायदा होतो आपल्या स्थावर मालमत्तेची अडकलेली काम जर पूर्ण करायची असतील तरीसुद्धा आपण सात पारायण करायचे आहेत थोडक्यात तुमची कोणतीही इच्छा असू दे संतती प्राप्तीसाठी विवाहासाठी आर्थिक समस्येसाठी आरोग्यासाठी तुम्ही सात पारायण केले तर त्याचे फळ तुम्हाला मिळालेले दिसून येते हा पाठ करताना आपण नेहमी श्रद्धापूर्वक करावा आणि त्याचबरोबर आपण याचा संकल्प केला तर त्याचा चांगलाच फायदा मिळतो आता आपण कोणतीही सेवा करताना ती संकल्पयुक्त करायची आहे तुम्ही स्वामी चरित्र सारामृताची रोज तीन तीन अध्याय करत असाल म्हणजेच तुम्ही नित्यसेवा करत असाल तर तीन अध्याय रोज वाचले तर सात दिवसामध्ये तुमचे एक पारायण पूर्ण होत या ग्रंथांमध्ये एकूण एक ते एकवीस एक अध्याय दिलेले आहेत जर तुम्हाला एका दिवशी सात अध्याय वाचायचे असतील तर सात अध्याय रोज वाचले तर तीन दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं आणि रोज फक्त एकच अध्याय जर तुम्ही एकवीस दिवस वाचत गेला तर एकवीस अध्याय पूर्ण झाल्यानंतर एक पारायण तुमचे पूर्ण होत असतं आणि तुम्हाला एक दिवसाचं पारायण करायचं असेल तर एका दिवसामध्ये तुम्हाला एक ते एकवीस पूर्ण अध्याय वाचून काढावे लागतील तर हे अशा पद्धतीने पारायण तुम्ही पूर्ण करू शकाल आणि असे तुम्हाला सात पारायण पूर्ण करावे लागतील तुमच्या इच्छापूर्तीसाठी त्याचबरोबर जर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करत असाल जसं व्हिडिओमध्ये मी आधी सांगितलं की तुम्हाला जर सात पारायण करायचे असतील म्हणजेच रोज तुम्ही गुरुवारपासून जर सुरुवात केली तर गुरुवार ते पुढच्या गुरुवारपर्यंत तुमची सात पारायण पूर्ण होतात मग यासाठी तुम्हाला या ग्रंथांमध्ये दिलेली एक ते एकवीस अध्याय एकाच बैठकीमध्ये पठन करायचे असतात पण त्याआधी तुम्हाला संकल्प करायचा संकल्प तुमच्या इच्छापूर्तीसाठी किंवा तुम्ही स्वामींसाठी ही सेवा करत असाल तरी देखील संकल्प करा संकल्पांमुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि आपल्याकडून स्वामी महाराजाची सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतात आता ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहात तर नुसत या ग्रंथाचा पारायण करून चालणार नाही तुम्हाला अकरा माळी किंवा एकमाळ तरी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे त्याचबरोबर तुम्हाला एक वेळा तारक मंत्राचे पठन आहे आणि जर तुम्ही नित्यसेवा करत तुम्ही करत असाल देखील श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करू शकता तेवढ्या माळी करणे शक्य नसेल तर किमान एकमाळ तरी तुम्हाला रोज मंत्राचा जप करणे आवश्यक आहे आणि तुम्हाला तारक मंत्राचे देखील एक वेळा पठन करायचं आहे एवढी सेवा तुम्हाला करायची आहे तुम्ही कोणतीही सेवा करत असाल संपूर्ण पारायण करत असाल किंवा नित्यसेवा करत असाल तरी देखील तुम्हाला या सेवेसाठीचा एक नियम पाळणे अत्यंत आवश्यक आहे तरच तुम्ही केलेल्या सेवेचं फळ तुम्हाला मिळेल मांसाहार जो प्रत्येक सेवेमध्ये वर्ज मानला जातो आपण जेव्हा मांसाहार करून एखादी जर पूजा करत असाल तर ती पूजा कधीही सफल होत नाही किंवा मग त्या पूजेचा फळ कधीच मिळत नाही याच्यामुळे आपल्या घरामध्ये तुम्ही कितीही पूजा करत असाल देवदेव करत असाल तरीसुद्धा तुमच्या अशा पद्धतीने पूजा केल्याने देखील कधीच काहीच फायदा होत नाही पण जर अशावेळी आपल्या घरामध्ये नित्यसेवेमध्ये एक महिला हे पारायण करते किंवा नित्यसेवा करते किंवा ती रोज तीन अध्याय वाचते तर मग अशावेळी घरातील बाकीचे लोक मांसाहार करू शकतात का तर तुमच्या घरामध्ये जर मांसाहार होत असेल तर रोज म्हणजेच बऱ्याच घरांमध्ये मंगळवार बुधवार रविवार शुक्रवार असे आठवड्यातून जे पण खाण्याचे वार आहेत त्या वारांमध्ये जर प्रत्येक वेळी मांसाहार होत असेल तर त्या घरातल्या स्त्रियांनीही नित्यसेवेमध्ये स्वामी सारामृत वाचन करू नये कारण रोजच त्या गोष्टी घडत असताना स्वामी चरित्र सारामृत कसं वाचायचं चा हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तुम्ही एक दिवस जो असतो आता आपल्या प्रत्येकाला इच्छा असते की वो आपले दुःख कष्ट दूर व्हावेत किंवा मग स्वामींच्या आपल्या हातून काहीतरी सेवा व्हावी आपण हे स्वामी चरित्र सारामृत पठन करायचं आहे किंवा वाचायचं आहे मग तुम्ही कोणत्या दिवशी वाचू शकाल तर तो दिवस आहे गुरुवारचा दिवस गुरुवारच्या दिवशी तुम्ही पूर्ण स्वामी चरित्र सारामृताचे एक पारायण करू शकता जर तुमच्या घरामध्ये सतत मांसाहार होत असेल आणि तुम्ही तीन तीन अध्याय मिळून जर आठवड्यामध्ये एक पारायण करत असाल तर त्यापेक्षा तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशीच एक पारायण करा म्हणजे या ग्रंथांमध्ये असलेले एक ते एकवीस अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करा म्हणजे मन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील तुम्हाला पारायण तर करायचं आहे परंतु आपल्या घरामध्ये मांसाहार पण होता कामा नये मग अशा वेळी तुम्ही गुरुवारच्या दिवशी घरामध्ये मांसाहार न करता म्हणजेच घरामध्ये बाकीचे लोक खात असतील तुम्ही खात नसाल तरी सुद्धा त्या दिवशी म्हणजेच गुरुवारच्या दिवशी तुम्ही श्रीस्वामी चरित्र सारामृताचे पारायण घरात करत आहात त्या दिवशी तुमच्या घरातील लोकांना खाऊ नका असं सांगा मग त्या दिवशी मांसाहार पूर्णतः वर्ज असला पाहिजे मग तुम्ही त्या दिवशी स्वामी चरित्र सारामृत यांचा पाठ जो आहे तो पूर्ण करू शकता म्हणजे याचं एक पारायण करू शकता त्याच्यानंतर रोजच्या रोजच्या घरांमध्ये रोज नाही पण कधीतरी पंधरा दिवसातून एकदा किंवा महिन्यातून एकदा मांसाहार होत असेल तर अशा घरातल्या स्त्री किंवा अशा घरातील कोणतीही व्यक्ती स्वामी चरित्र सारामृताचे नित्यसेवेमध्ये जे आहे ते पाठ करू शकतात फक्त तुम्हाला ज्या दिवशी म्हणजेच तुमच्या घरामध्ये मांसाहार होणार आहे त्या दिवशी आपण हे पाठ जे आहेत ते सकाळी वाचन करायचं आहे मग दुपारी संध्याकाळी तुम्ही कधीही मांसाहार करा परंतु ते झाल्यानंतर आपल्या घरामध्ये मांसाहार बनवल्यानंतर आपण आपल्या स्वामी चरित्र सारामृत किंवा आपलं देवघर जे आहे त्याच्या जवळ फिरकायचं नाही कारण हा इतका पवित्र ग्रंथ असतो या पवित्र ग्रंथांमध्ये खूप सारी ऊर्जा असते पण बघा नित्यसेवेमध्ये रोज तीन तीन अध्याय तुम्ही वाचत असाल तर ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल त्यांनी मांसाहार करायचा नाही घरातील इतर सदस्यांनी केला तरी चालेल तरच तुम्हाला या केलेल्या सेवेचं फळ मिळेल हा एक जो नियम आहे तो कसोशीने पाळण्याचा प्रयत्न करा तरच केलेल्या पूजेचे फळ किंवा तुमच्या मनातील इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील तर आजचा हा माहिती पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा स्वामी समर्थ कमेंट बॉक्स मध्ये लिहायला विसरू नका व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद